केमिकल वेस्ट ज्या युनिट आहेत त्यांना आपण कुठे दुसरीकडे शिफ्ट करायचं आहे रेसिडेन्शियल भाग झालेला आहे म्हणून इकडचे युनिट जे आहेत त्यांना दुसरीकडे शिफ्ट करण्याचं ऑलरेडी प्लॅनिंग झालेलं आहे सर्वप्रथम प्राथमिक स्तरावर जे बचाव कार्य सुरू आहे त्या बचाव कार्यामध्ये अजूनही एखाद दोन व्यक्ती मिसिंग आहेत म्हणून बचाव करायसाठी कशा पद्धतीने बचाव करायला सुरु आहे त्यासाठी मला सीएम सरांच्या आदेशाप्रमाणे आणि ही झाल्यानंतर दी, त्याच्यानंतर समिटीसी चे अधिकारी डी सी अधिकारी आणि प्रदूषण नियंत्रण चे अधिकारी एक बैठक आहे याच्यानंतर आय टी सी ऑफिसला आणि त्याच्यानंतर काही कारवाई करायची ती ऑलरेडी कारवाई झालेली आहे या संबंधित कंपनीवर पण अजून तसं सीएम साहेबांनी आदेश दिलेले आहे की ह्या परिसरामध्ये

काजळी तयार होते झाडांवरती असेल घरावरती हिरो फॉर्म देखील बनलेला आहे ते पण आता निश्चित टेन्शन झालेलं आहे त्या घटनेच्या आधी देखील काय एक तिथे काही इन्स्पेक्शन केलं गेलेलं होता का किंवा तसं काही घटना सुरू झाली आमचे स्थानिक जे इथे रिजनल ऑफिसर आहेत त्यांचं वारंवार इथे विजिट सुरू असतात वारंवार त्याचा अहवाल आम्हाला भेटत होतो पण जे आपण जे विषय सांगितला की इथे प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे तर मी खात्रीने सांगू शकतो की मागील काही वर्षामध्ये प्रदूषण प्रदूषणाचं प्रमाण इथे कमी झालेलं आहे तसं आपल्याकडे डेटा सुद्धा आहे आणि नक्कीच ही प्रोसेस आहे आणि जसं आपण बघता की या या भागामध्ये या सी भागामध्ये रहदारी फार वाढलेली आहे रेसिडेन्शियल एरिया वाढलेला आहे जरी इंडस्ट्रीयल एरिया असता तरी ह्या रेसिडेन्शियल एरिया वाढलेला आहे म्हणून इंडस्ट्रीयल एरिया आणि रेसिडेन्शियल एरिया हे दोघं मिळून का हा एक मोठा प्रश्न चिन्ह आहे म्हणून त्याच्यासाठी आपण हा एरिया कुठे दुसरीकडे शिफ्ट करू शकतो का याच्या याच्या सुद्धा उपाययोजना सुरू आहेत आणि तो आपला प्रश्न होता की प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे तर आपल्याकडे डेटा मी आपल्या मीडियाला सुद्धा तो डेटा दे की प्रदूषणाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे वाढलेलं नाहीये आणि आमचं वारंवार इथे ऑडिट चालू असतात विजिट सुरू असतात रिजनल ऑफिस त्यांच्याकडून या स्थलांतर करण्याची मागणी गेली अनेक वर्ष आहे आणि एमपीसीबीचे ऑफिसर जे आहेत हे मला वाटतं हे चुकीचं आहे की आमचे अधिकारी कार्यक्षम नाही आहेत ते ठाण म्हणून असतात आणि जो सहयोग आम्हाला जे इथे युनिट आहे इंडस्ट्री युनिट त्यांच्याकडून झाला पाहिजे जेवढी जबाबदारी आमची आहे तेवढी जबाबदारी स्थानिक जे इंडस्ट्रीज आहे त्यांची सुद्धा आहे की त्यांचं जे युनिट आहे ते पूर्णत्वा हे नियमा बसून नियम नियमामध्ये बसून त्यांनी जे काय आहे ते काम केलं पाहिजे आणि ही जी दुर्घटना झालेली आहे त्या दुर्घटनेची पार्श्वभूमी काय आहे ही दुर्घटना कशामुळे झाली ते आमचं जेव्हा रिपोर्ट येईल ऑडिट येईल त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यामुळे डिटेल माहिती आठ वर्षात आला असता का या क्षणाला मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही शेवटी हा अपघात आहे अपघात आजच्या तारखेला ह्या युनिट मध्ये ज्या काही उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे होत्या त्या केल्या आहेत पण ह्या कुठल्या ह्युमन मुळे झालेल्या आहेत किंवा टेक्निकल मुळे झालेल्या आहेत किंवा त्यांनी कुठल्या नियमाचं उल्लंघन केलेलं आहे हे जेव्हा आम्ही पूर्ण त्याचं ऑडिट करू तेव्हा मला त्याचं उत्तर देऊ

ते जेव्हा आम्ही स्टडी करू जेव्हा ऑडिट करू त्याच्यामध्ये आम्हाला सर मागे दहा वर्षामध्ये तीन स्फोट झालेले आहेत आता यापुढे कशी भूमिका असते अहवाल आले होते त्या अहवालामध्ये एनपीसीबी गेले होते एनपीसीबी बोर्डाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेलं के होतं त्यावेळी कारवाई करण्याचे अहवाल असून पुढे काही कारवाई झाली नाही जाणीवपूर्वक कोणी दुर्लक्ष करत नाही अहवालच म्हणून सांगितलं की मागे जे स्फोट झालेले त्याच्यासाठी उपाययोजना हीच केलेली की आपण जे घातक जे केमिकल ज्या युनिट आहेत इंडस्ट्रीज आहेत त्यांना आपण दुसरीकडे शिफ्ट करायचं कारण की आता हा भाग रहदारीचा भाग झालेला आहे रेसिडेन्शियल भाग झालेला आहे म्हणून इकडचे जे घातक हजार डस केमिकल युनिट जे आहेत त्यांना दुसरीकडे शिफ्ट करण्याचं ऑलरेडी प्लॅनिंग झालेलं आहे म्हणून याच्यानंतर माझी एम आय डी सी देश आणि जे असोसिएशन आहेत त्यांच्यासोबत बैठक आहे आणि ते लवकरात लवकर आपण कसं करायचं त्याच्यावर आमच्या आणि जसं सीएम साहेबांच्या सूचना आहेत कि इकडचे ते हजार केमिकल जे युनिट आहेत शिव्ट करना तेचे सामन जस नहीं जाले तेचे ते इथून शिफ्ट करणारच आणि त्याच्यासाठी पण हे सगळं सामंजस्य झालं पाहिजे त्याच्यासाठी मला त्यांनी सांगितलं की तुम्ही व्हिजिट करा आणि हे लवकर लवकर कसं करता येईल त्यासाठी आम्ही त्याच्यानंतर भेट आम्हाला जानवे मग आले होते त्यांनी असं म्हटलंय की उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी इकडच्या पाच हजार कंपन्या ज्या आहेत त्या दुसरीकडे शिफ्ट करायचं ठरलं होतं मात्र आमचं सरकार पडलं त्याच्यानंतर हे जे मुख्यमंत्री आले त्यांनी त्या कंपन्या शिफ्ट केल्या नाही त्याच्यामुळे अजूनही असे अपघात होत आहेत आमचं सरकार अडीच वर्ष होतं शिफ्ट करायचं असतं ते एका दिवसात शिफ्ट होतात म्हणजे फक्त त्यांना एक ऑर्डरवर साईन करायची होती मग त्यांना साईन करायला का अडीच वर्ष लागली का हे त्यांनी अगोदरच्या मुख्यमंत्र्यांना विचारावं आणि जसं मला कळलं ते घटना तरी आले नाही आणि याच्यानंतर त्यांनी बैठक घेतली असोसिएशनची बैठक असोसिएशन ह्याच्यामध्ये काय निर्णय घेऊ शकतात का नक्की ने त्यांचं सामाजस असलं पाहिजे त्यांचा सपोर्ट असला पाहिजे पण त्यांच्या इथे येण्यामागे दुसरा हेतू होता का हे आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि अशा वेळी याचे राजकारण न करता जे अधिकारी आहेत जे सगळे आपली यंत्रणा आहेत त्यांना जास्तीत जास्त महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका